नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, सगळ्यांच्याच घरी गणपती बाप्पा येण्याची तयारी सुरू झालेली आहे. तर आपण रोज एक एक नवीन नवीन modak बनवायचे बघत आहोत. तर आज मी मिल्क पावडर आणि रव्यापासून modak बनवलेले आहे. किती छान आणि मस्त दिसते. बिकानेरमधून आणतो आपण तसेच सेम झालेले आहे. नक्कीच बनवून बघा. खूप कमी साहित्यामध्ये आणि घरामध्ये असलेल्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. बघा, आपण सगळ्यात पहिलं साहित्य बघून घेऊ. एक फुल वाटी भरून बारीक रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी तूप घेतलेला आहे आणि एक वाटी भरून दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये ना हे बघा खायचा कलर भेटतो, तर त्या कलर थोडासा तुम्हाला दाखवते. हे बघा, असं इतकं थोडासा कलर टाकून घ्यायचा, म्हणजे मोदकाला छान कलर येतो. आणि एक पाऊण वाटी ना हे घेतलेला आहे मिल्क पावडर, म्हणजे छान होतात आपले modak. इथं कढईमध्ये आपण सगळ्यात पहिलं रवा भाजून घेऊ. सुरुवातीला आहे ना आपल्याला तूप वगैरे काहीच टाकायचं नाही, असंच रवा भाजून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवर भाजायचा बरं रवा. बघा, आपला रवा थोडासा भाजलेला आहे. आता आपल्याला आहे ना हे तूप अर्ध तो वाटी तूप घेतलेलं आहे ना, त्याच्यातलं अर्ध टाकायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं, तुपात भाजून घ्यायचं. इथं 10-12 मिनटं लागू शकतात कमी गॅसवर, पण आपल्याला आहे ना रव्याचा कलर चेंज होऊ नाही द्यायचा आहे. आपण जसं शिऱ्याला भाजतो तसं नाही भाजायचं आहे आपल्याला फक्त. आता बाकीचं राहिलेलं तूप पण टाकून देऊ आपण. तुमच्याकडे जर जाड रवा असेल ना तर तुम्ही एक मिक्सरमध्ये एक प्लस मोडवर फिरवून घ्या, म्हणजे मग व्यवस्थित होतो. हे बारीक रव्याचंच करायचं. बघा, आपला रवा आहे ना एकसारखा हलवून हलवून मस्त भाजलेला आहे. आता ह्या स्टेपला आहे ना आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता जे मिल्क पावडर घेतलं होतं ना ते टाकून द्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिल्क पावडर टाकल्यामुळे ना आपलं modak आहे ना मस्त बिकानेरमधून जसे modak आणतो ना आपण तसंच टेक्चर येऊन जाते, एकदम मावेदार होते. मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता अर्धी वाटी साखर टाकून देऊ आपण, पिठी साखर, आणि ती पण छान मिक्स करून घेऊ. गॅस बंदच ठेवायचा आहे, लक्षात ठेवा, गॅस बंदच ठेवायचा आणि नंतरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. बघा, छान मिक्स झालेला आहे. आता आपल्याला आहे ना हे दूध टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये दूध घातल्याच नंतर आहे ना आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा. कमीच गॅस ठेवायचा, फुल करायचा नाही. आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता जरी तुम्हाला हे पतलं वाटत असेल ना तर नंतर हे घट्ट होतं. आता आपल्याला कमी गॅसवर असंच सारखं फिरवून घ्यायचं, याचं चांगलं गोळा तयार होस तर. बघा कसं घट्ट होतंय.
हे बघा, अशा पद्धतीनं गोळा तयार झाला पाहिजे. हे बघा, आणि आता आहे ना आपण गॅस बंद करूया. स्टीलची कढई असल्यामुळे थोडं इकडून करपलं. गॅस बंद केल्याच्या नंतर घट्ट होऊन जातं. हे बघा, सगळं मिश्रण आपण प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याला थोडं थंड होऊन देऊ आपण. आपल्याला हाताला तेवढं सोशेला असं थंड होऊन द्यायचं, जास्त पण थंड नाही होऊन द्यायचं. हे बघा, थंड झालेलं आहे, थोडं कोमट कोमट हात लावू शकतो आपण. हे बघा, मोदकाचा साशा घ्यायचा आणि त्याला आहे ना तूप लावून घ्यायचं सगळ्या साशाला. असं साशाला तूप लावल्यामुळे ना आपला modak पटकन निघतो. तर आपण काय करू, हे बघा, अशा पद्धतीनं डेकोरेशनसाठी दोन्ही बाजूला, एका बाजूला पिस्ता आणि एका बाजूला हे ठेवून घेऊ बदामाचे काप. आता असे आपल्याला भरून घ्यायचे. दाबून भरायचं म्हणजे कळ्या व्यवस्थित पडत्या. हे बघा, आता आपल्याला बंद करून घ्यायचं याला. ते लॉक केलेलं बाहेरचं काढून घ्यायचं, म्हणजे बाहेरून आलेलं असेल ते. आणि हे मधलं जे राहतं ना तिथं पण आपल्याला असं दाबून भरायचं, म्हणजे modak आपला छान होतो. बघू शकता तुम्ही, इकडून पण आपण व्यवस्थित भरून घेतलेला आहे. आता आपण काढून घेऊ. बघा किती छान modak झालेला आहे आपला, किती छान अशा कळ्या पडलेल्या आहे मस्त. आता असेच आपण सगळे बनवून घेऊ. बघा, आपले सगळे modak बनवून इथं तयार आहे. तर आजची मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.